नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे अतिशय सोप्या पद्धतीने पुरणपोळी बनवणार आहोत. तर ही पोळी बनवण्यासाठी आपण इथे पुरण न वाटता थोडी वेगळी पद्धत इथे वापरणार आहोत. ही खाण्यासाठी तर अतिशय मऊसूत अशी पोळी आहे. चला आपण आता पोळी बनवायला घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या मी डाळ घेतली आहे चण्याची. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ज्या वाटीने मी डाळ घेतली आहे त्याच वाटीने मी पाणीसुद्धा यामध्ये टाकून घेते आहे. तर मी यामध्ये 5 वाट्या पाणी टाकले आहे. एवढे पाणी ही डाळ शिजण्यासाठी पुरेसे आहे. आता आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे डाळ ही पटकन शिजते आणि कुकरमधून पाणीसुद्धा बाहेर येत नाही. डाळ शिजण्यासाठी आपण 6 ते 7 शिट्ट्या करणार आहोत कुकरच्या. डाळ शिजते आहे तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. 2 वाट्या मी येथे गव्हाचे पीठ पिठाच्या चाळणीने चांगले चाळून घेतले आहे. त्यामध्ये चवीपुरते मीठ आणि पाव चमचा हळद टाकली आहे. आता हे सगळं एकत्र आपण मिक्स करून घेणार आहोत. इथे तुम्ही 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा वापरला ना तरी चालेल. मी गव्हाचेच पीठ येथे घेतले आहे. आता थोडं थोडं पाणी याच्यामध्ये घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीचं पीठ मळतो की नाही त्यासारखंच आपल्याला पीठ मळायचं आहे. पीठ आता थोडंसं मळून झालं आहे तर यामध्ये मी थोडं तेल टाकून परत एकदा चांगलं मळून घेणार आहे. आपल्याला पीठ हे छान असं मळून घ्यायचं आहे. जरा थोडासा वेळ लागतो आपल्याला हे पीठ मळून घेण्यासाठी, पण आपण अशा पद्धतीने जर पीठ मळून घेतलं तर आपली पोळी ही खूपच छान होते आणि आपण कितीही पुरण त्यामध्ये भरलं ना तरीसुद्धा आपली पोळी काय फुटत नाही. अशा पद्धतीने आपण हे पीठ तयार करून घेतलं आहे. हे बघा, छान असं पीठ आपलं मळून तयार झालं आहे. आता हे आपल्याला अर्धा पाऊण तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुरण शिजवून घेणार आहोत. पीठ मळेपर्यंत आपला कुकरसुद्धा थंड झाला आहे. आता आपण पाहणार आहोत आपली डाळ कशा पद्धतीने शिजली आहे. थोडीशी डाळ आपण चमच्यामध्ये घेऊन बघूया. एकदम मस्तपैकी असं पीठ झालं पाहिजे डाळीचं. हे बघा, 6-7 शिट्ट्या आपण घेतल्या होत्या, त्यामुळे आपली डाळ ही छान अशी मस्त शिजली आहे. आता एका चाळणीमध्ये ही मी डाळ काढून घेतली आहे. अशा पद्धतीने चाळणीमध्ये जर डाळ आपण काढली तर त्यातलं पाणी हे सगळं खालच्या भांड्यामध्ये जातं. तर ह्या पाण्याला येळवणी म्हणतात. याचा आपण आमटीसाठी उपयोग करतो.
आता हे पुरण शिजवण्याची मी थोडीशी वेगळी पद्धत इथे वापरणार आहे ना. तर काय करणार आहोत आपण, तर पुरण आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्यात मी 1 चमचा तूप टाकून घेतला आहे आणि आपली ही चाळणीतली डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने ही डाळ अशी चांगली बारीक करून घ्यायची आहे. आता हीच तर आपली ही वेगळी पद्धत आहे पुरण शिजवण्याची. आपण इथे लगेचच गूळ नाही टाकणार, तर अशा चमच्याच्या साहाय्याने ही डाळ सगळी मॅश करून घेणार आहोत. जर चमच्याच्या साहाय्याने तुम्हाला जमत नसेल तर मॅशरने सुद्धा तुम्ही हे करू शकता. नाहीतर काय करायचं, चाळणीने आपण पुरण वाटणार आहोत ना, त्याच चाळणीने ही डाळ मॅश करून घ्यायची अगोदर. डाळ चांगली मॅश झाली आहे. आता यामध्ये मी गूळ टाकून घेतला आहे. हा 1.5 वाटी मी गूळ घेतला आहे. डाळ आपण ज्या वाटीने मोजून घेतली होती त्याच वाटीने आपण ही गूळ मोजून घेतला आहे. आता हा गूळ एवढा टाकल्यानंतर गोडीसाठी एकदम व्यवस्थित आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर जास्त टाका. आता थोडंसं मीठ टाकून हे परत एकदा मी हलवून घेते आहे. अशा पद्धतीने जर आपण डाळ शिजवली तर पटकन आपली डाळ शिजते, जास्त वेळ पण नाही लागत आणि एकदम छान अशी मस्तपैकी आपलं पुरण तयार होतं. हे बघा, अशा पद्धतीने माझं हे पुरण तयार झालं आहे. हे पुरण शिजवण्यासाठी अगदी फक्त 15 मिनटं मला लागलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत आपलं पुरण छान असं मस्त झालं आहे का. तर आपल्या ह्या पुरणाचा जर गोळा तयार झाला तर आपलं पुरण हे परफेक्ट तयार झालं आहे. आता ह्या पुरणामध्ये मी थोडीशी वेलची आणि जायफळची पावडरसुद्धा टाकते आहे. ही सुद्धा आपण सर्वात शेवटी टाकतो, कारण की त्याचा स्वाद हा शेवटपर्यंत राहण्यासाठी. तर अजून एक जुनी पद्धत आहे, पुरण आपलं व्यवस्थित शिजलं आहे की नाही, परफेक्ट झालं आहे की नाही हे पाहण्याचं म्हणजे एक कलथा घ्यायचा किंवा चमचा घ्यायचा, काहीही तुम्ही वापरता तो, आणि बरोबर मध्यभागी ठेवायचा. जर तो पडला तर पुरण आपलं शिजलं नाही आणि असाच उभा राहिला तर ते शिजलं आहे. आता आपण पोळ्या करायला घेणार आहोत. तर परत एकदा आपण तेलाचा हात लावून हे पीठ चांगलं मळून घेतलं आहे आणि त्याचा एक गोळा तयार करून घेतला आहे. असे सगळे गोळे आपण तयार करून घेतले आहे. आता एक गोळा घेऊन त्याचा छान अशी आपल्याला पारी तयार करायची आहे, वाटी तयार करून घ्यायची आहे.
मला सुद्धा पहिल्यांदा पोळी ही करता येत नव्हती, पण काही दिवसानंतर सरावानंतर मला ही पोळी छान अशी बनवता येते. अशा पद्धतीने आपण वाटी तयार करून घेतली आहे आणि एक पुरणाचा गोळासुद्धा आपण असा गोल गोल करून घ्यायचा आणि ह्या वाटीमध्ये टाकून घ्यायचा. पुरणाचा गोळा टाकून घेतल्यानंतर आपल्याला पिठाला असं चारी बाजूनी गोल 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 फिरवून त्याचा असा गोलाकार तयार करून घ्यायचा आहे.
व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घेतला आहे. एक्स्ट्राचं पीठ तेथेच दाबून घ्यायचं आणि दोन्ही हाताने परत हा गोळा व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा, म्हणजे आतलं पुरण हे सगळ्या बाजूने व्यवस्थित पोळीमध्ये लागेल. आता इथे मी लावण्यासाठी तांदळाचं पीठ वापरलं आहे. तांदळाच्या पिठाने काय होतं तर पोळी ही पटकन सरकते, इझिली पोळी लाटता येते आणि पोळपाटाला हे पीठ चिटकत नाही ना, थोडंसं सरसरीत असतं म्हणून ही पटकन आपल्याला लाटता येते. हे बघा, अशा पद्धतीने हळूहळू आपण ही पोळी लाटून घेतली आहे. छान आपली पोळी तयार झाली आहे. आता ही आपण भाजून घेणार आहोत. त्या अगोदर तूप टाकून घेतलं आहे आणि पोळी ही दोन्ही बाजूने आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. पोळी भाजताना नेहमी एक बाजू चांगली भाजून घ्यायची आणि मग पलटी करायची. बघितलं आपली पोळी किती मस्तपैकी फुगली आहे, एकदम टम्म फुगली आहे की नाही.
अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी अशा पद्धतीने पोळी बनवली तर तुमची पोळी अजिबात फसणार नाही, एकदम मस्त अशी पोळी तयार होणार आहे. वेळात वेळ काढून माझा तुम्ही पोळीचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला पोळीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये एक तरी कमेंट नक्की करा. तुमचा लाईक माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे प्लीज माझ्यासाठी एक लाईक जरूर जरूर करा.